Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
प्राचार्य शेख मोहम्मद कमाल यांचा सेवानिवृत्ती समारोह संपन्न. शिक्षणाने माणूस विज्ञाननिष्ठ, सुसंस्कृत, विचारशील होतो. हाच विचारांचा धागा पकडून दीन दुबळे, गरीब, कष्टकरी, कामकरी बहुजनांच्या मुलांना शिक्षण मिळावे या उदात्त हेतूने दादासाहेब रुपवते यांनी आपल्या काही सहकाऱ्यांच्या सोबतीने सन एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये बहुजन शिक्षण संघ या संस्थेची स्थापना केली. बहुजन शिक्षण संघ संचलित दादासाहेब रुपवते ज्युनियर कॉलेज अहमदनगरमधून आज दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी शेख मोहम्मद कमाल हे बत्तीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेतून निवृत्त होत आहेत. सरांचा जन्म दिनांक तेवीस सप्टेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण पिंपळगाव उज्जैनी आणि माध्यमिक शिक्षण नगर तालुक्यातील शेंडी येथे झाले. त्यांनी रेसिडेन्शियल ज्युनियर कॉलेज, अहमदनगर महाविद्यालय आणि न्यू आर्ट्स, कॉमर्स व सायन्स कॉलेजमधून आपले विद्यालयीन शिक्षण पूर्ण केले. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये औरंगाबाद येथून शिक्षणशास्त्र पदवी पूर्ण केल्यानंतर त्यांनी दादासाहेब रुपवते ज्युनियर कॉलेज अहमदनगर येथून भूगोल विषय शिक्षक म्हणून सेवेला सुरुवात केली. संस्थेने त्यांना वेगवेगळ्या जबाबदाऱ्या दिल्या, त्यांनी त्या समर्थपणे पार पाडल्या. अलीकडच्या काळात संस्थेने त्यांना मार्च दोन हजार तेवीसपासून दादासाहेब रुपवते ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य म्हणून नियुक्ती दिली. सरांनी यात आपल्या कामाचा वेगळाच ठसा उमटवला. या काळात त्यांच्या व्यवस्थापन कौशल्याचा अनुभव आला. असे बहुआयामी व्यक्तिमत्व असलेले शिक्षक आज सेवानिवृत्त होत आहेत. त्यांना त्यांच्या सेवानिवृत्तीच्या वाटचालीस शिक्षकांनी आणि शिक्षक यांच्या परिवाराने शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
परिपूर्ण झालं नाही, त्यामुळे दिलगिरी व्यक्त करतो. आजच्या माझ्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि मंचावरील उपस्थित मान्यवर, मंचावरील जे मान्यवर आहेत त्याच्यामध्ये माझे काही गुरु पण आहेत आणि मित्र पण आहेत, काही पदाधिकारी पण आहेत. मला सर्वात महत्त्वाचा आनंद या गोष्टीचा होतोय की माझा आज सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे, परंतु ज्या गुरुने मला प्राथमिक शिक्षण दिलं, ज्या गुरुने मला घरात आणि शाळेत मुलाप्रमाणे सांभाळलं आणि मार्गदर्शन केले, ते सोन्याबापू कोशाबा धामणे गुरुजी, माझे गुरु, माझ्या पुढ्यात माझ्या वर्गातल्या बेंचवर बसलेले आहेत. मी त्यांचं स्वागत करतो.
जो काही मी घडलो त्या वडिलांच्यामुळे, चुलत्यामुळे आणि जे माझ्या पुढ्यात बसलेले गुरुजी आहेत, गुरु आहेत, त्यांच्यामुळे घडलो. तसा माझा कुटुंबाचा वारसा हा फार मोठा आहे आणि हा वारसा, हा संस्कार हे फक्त मला एकट्यालाच मिळाले नाही, तर एकूण आम्ही पाच भावंड आहोत. त्या पाच भावंडांना तो घराचा वारसा, संस्कार मिळाला आहे. आणि सतत मी ईश्वराला धन्य देईन की अशा कुटुंबात तुम्ही आम्हाला जन्माला दिले. त्या पाच भावंडापैकी सख्खे चुलत हा भाग वेगळा आहे, आम्ही कधीच चुलत एकमेकाला मानले नाही. अशा पाच भावंडापैकी एक पाच दिवसापूर्वी एका मोठ्या आजारामुळे त्या भावंडाचा मृत्यू झाला. त्यामुळे हा कार्यक्रम आपण छोट्याखानी सुपरवायझरनी घडवून आणला, त्याबद्दल मी सुपरवायझरचे आणि संस्था पदाधिकाऱ्यांचे धन्यवाद, आभार व्यक्त करतो. या संस्थेमध्ये एकोणीसशे ब्याण्णव साली मी नोकरीला लागलो आणि गेली बत्तीस वर्ष या ठिकाणी प्रामाणिकपणे काम केलं. काम करताना कोणताही दुजाभाव केला नाही. फक्त शेवटी थोडीशी माझी काम करताना पद्धती मला बदलावी लागली आणि ती ती पद्धती फार काम करताना अवघड झाली, कारण गेली एकतीस वर्ष तीस वर्ष मी सहकार्याबरोबर स्टाफ रूममध्ये बसत होतो आणि अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हसत खेळत काम करत होतो. परंतु याच शाळेमध्ये, याच कॉलेजमध्ये मी जेव्हा मुख्याध्यापक प्राचार्य म्हणून काम पाहायला लागलो, त्यामुळे तेच हसणारे चेहरे माझ्याकडे डोळे मोठे करून पाहायला लागलेत. कारण काम करताना, काम करून घेताना मला फार अडचणी आल्या, परंतु असो, त्यांनी माझे डोळे मोठे केलेले किंवा ओरडलेले त्यांनी सहन केले. काम करताना त्यांनी मला भरपूर मदत केली. मी अशा सर्व प्राध्यापक, विद्यालयातील शिक्षक, या विद्यालयातील किंवा कॉलेजमधील शिक्षक कर्मचारी यांचे आभारी आहे.
त्या बहुजन शिक्षण संघाच्या दादासाहेब लोकोते ज्युनियर कॉलेज आणि विद्यालय विद्यालयाचे प्राचार्य म्हणून, शिक्षक म्हणून आणि गेले वर्षभर, दीड वर्षभर प्राचार्य म्हणून काम केलेलं आहे. त्यांचा आज सेवापूर्ती कार्यक्रम, त्यासाठी उपस्थित असलेल्या भाविक, त्याचप्रमाणे त्यांचे आणि आपल्या सर्वांचे ज्येष्ठ असे त्यांचे गुरु मंचावर बसलेले आहेत.
तसेच आत्ताच ज्यांनी भाषण केलं सिद्धार्थ सर, आपल्या विद्यालयाचे पर्यवेक्षक जयंत गायकवाड सर, रजिस्ट्रार संदीप सदाफुले सर, त्यांना काही काम होतं ते लवकरच गेले, ज्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त केलेलं आहे असे बाळूकर सर, हुंडेकरी सर, त्याचप्रमाणे शिवाजी लबडे, विजय गायकवाड या ठिकाणी आलेले आहेत संगमनेरहून. आपल्या या ज्युनियर कॉलेजचे माजी प्राचार्य शिंदे सर आणि लाडके आपल्या सर्वांचे शिक्षक प्राध्यापक खंडीजोड सर, जाधव सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे शेख सरांचे आप्तेष्ट आणि मित्र परिवार देखील या ठिकाणी काही संख्येने आलेला आहे. सर्वांचे नाव मी घेऊ शकत नाही. आपल्या ज्युनियर कॉलेजचे अध्यापक, प्राध्यापक, विद्यार्थिनी आणि विद्यार्थी मित्र, ज्या दादासाहेबांनी या ज्युनियर कॉलेजची स्थापना केली किंवा या संस्थेची स्थापना केली, त्या स्थापनेमागचा एक महत्वाचा उद्देश होता आणि तो उद्देश म्हणजे गोरगरिबांना शिक्षण देणे, वंचितांना शिक्षण देणे. त्यासाठी या संस्थेची स्थापना झाली. दादासाहेबांना ग्रामीण जीवनाची, ग्रामीण लोकांची, ग्रामीण भागाची खूप कल्पना होती. शेख सरांचे वडील आणि दादासाहेबांचा परिचय होता. शेख सर आपल्याकडे ज्यावेळी मुलाखतीला आले त्यावेळी शेख सरांच्या विषयी परिचय म्हणजे त्यांच्या वडिलांचा परिचय शेख सरांच्याकडून झाला. आणि एक ग्रामीण भागातला शेतकरी कार्यकर्ता, आणखी एक या संस्थेचं वैशिष्ट्य आहे आणि ते वैशिष्ट्य म्हणजे सर्व समाजांना, सर्व घटकांना, सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करणे असा एक हेतूने दादासाहेबांचं कुटुंब, दादासाहेबांचं राजकारण चालायचं आणि त्यातूनच शेख सरांची नेमणूक या ठिकाणी झाली.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.